खोपोली शहरामध्ये प्रवेश करतानाच कमानीवरील अक्षरे आपले खोपोली नगरीत स्वागत आहे या शब्दांनी करतात. मात्र ही स्वागत कमानच मधोमध वाकली असून कमानीवर बसवलेल्या लाद्या आणि शोभेच्या वस्तू खिळखिळ्या होऊन जमिनीवर कोसळत असून ही कमान अखेरची घटका मोजत आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षपणामुळे नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. 3 वर्षांपूर्वी 1 सप्टेंबर 2022 रोजी कमानीच्या दोन भल्या मोठ्या लाद्या रस्त्यावर कोसळल्या होत्या. यात गुरुवारी आठवडा बाजारातील लहान मुले आणि महिला सुदैवाने बचावल्या होत्या. 25 लाख रुपये खर्चून 15 वर्षेपूर्वी खोपोली नगरीच्या वेशीवर दोन स्वागत कमानी उभारण्यात आल्या होत्या. खोपोली नगरीत स्वागत करणाऱ्या कमानीचे काम निकृष्ट दर्जाचे झाले होते. याबाबत नागरिकांनी अनेक तक्रारी करून कमानी सुस्थितीत कराव्यात अशी मागणी केली होती. मात्र त्याकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे. सद्यस्थितीत कमान मधोमध वाकली असून कमानीवर गवत आणि झुडपांचे साम्राज्य पसरले आहे. तर सुशोभीकरणाचे साहित्य खिळखिळीत झाले असल्याने कोणत्याही क्षणी कोसळण्याच्या अवस्थेत आहे.